शुभ सकाळ सगळ्यांना. आजच्या मिनी व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. प्रज्वल निघालाय कॉलेजला आणि त्याला मी म्हटलं थोडीशी गाडी हळू चालव, तर बघतोय रागाने माझ्याकडं.
काय करतीय?
काय नाही, बसली आपली टेडी घेऊन हातात.
माझा टेडी.
तुझा टेडी पण मी घेतलाय. किती धूळ बसली याच्यावर ग.
मग आता बाहेर ठेवली म्हणल्यावर धूळ बसणारच. आज बिचारी आजारी पडली.
लय आजारी पडली, मला काय सुद्धा करू वाटत झाले, पण वाटतंय का?
तरी पण केलं.
<laughs> मग आता काय करायचं, कोण करायचं स्वयंपाक पाणी? केलं आपलं, खाल्लं थोडं आणि बसले. डोकं दुखतंय माझं, आपलं शांत बसले
गोळी खाऊन बस. गोळी खा.
बसणार आहे. सर्दीनं कसं तोंड लय खराब झाले.
कडू कडू काय आणू काय येताना?
नको बाई, आपलं थाई गोड बुंदी, गोड boondi.
Your favourite boondi.
मग काय तर पोरांना आवडते म्हणते, पण आम्हीच खातोय.
अरे ह्या दोघांनाच आवडती म्हणून केली. पोरांना काय, पोरांना आवडत नाही बुंदी.
होय, पुढं बघ पडशील तर बघ.
नाही पडत.
कॉलेजला बॅग बिग काय नाही काय, बिन बॅगची कॉलेज.
नाही.
इकडे राजश्री मला हाताने बाय करते. राजश्री आहे साक्षूची बालमैत्रीण. दोघी एक म्हणजे एक वर्षाचा दोघींमध्ये डिफरन्स आहे. राजश्री एक वर्षानं मोठे आहे, पण लहानपणापासून एकत्र खेळत असल्यामुळे त्या दोघींचं खूप पटतं. तर ते आले सुट्टीला चार दिवसांसाठी. मग साक्षूचं कॉलेजमध्ये काम होतं म्हणून मग राजश्रीला म्हणले चल जाऊन येऊ आपण. मग आता ह्या दोघी निघालेत. आता दोन्हीही मुलं गेलीत बाहेर. घरात आता मी एकटीच आहे, तर गोळ्या खाते आणि जरा आराम करते.